नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे वीर धरणातून नीरा नदी पात्रामध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्यासंदर्भात. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल जोरदार पाऊस झाला आहे आणि यामुळे वीर धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात मोठी वाढ झाली. त्यामुळे वीर धरणामधून आज सकाळी 6 वाजल्यापासून 14,761 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते आणि त्यामुळे नीरा नदीकाठच्या लोकांना पाटबंधारे विभागाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये त्याचबरोबर वीर धरणाच्या क्षेत्रात असलेल्या म्हणजे नीरा नदीच्या खोऱ्यात असलेल्या भाटघर धरणामधून देखील सध्या 1614 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. नीरा देवघर धरणामधून 750 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते, तर गुंजवणी धरणामधून 767 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. ह्या तिन्ही धरणातील पाणी वीर धरणामध्ये येतं आहे. ते साधारण 3131 क्युसेक्स वेगानं पाणी हे वीर धरणामध्ये येते, तर वीर धरणामधून सध्या 14,761 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. पावसाच्या होणाऱ्या प्रमाणामध्ये घट किंवा वाढ झाली तर पाणी सोडण्याच्या प्रमाणात देखील वाढ किंवा घट होऊ शकतं असं पाटबंधारे विभागाच्या वतीनं सांगण्यात आले. तरी नीरा नदी पात्रात कोणी जाऊ नये असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आला आहे. आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.